मित्रांनो, आज आपण मनाचे श्लोक क्रमांक सत्तर मधील श्री समर्थ रामदास स्वामी यांचा सुविचार व त्यामागील अर्थ आणि बोध मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जाणून घेणार आहोत. सदा रामनामे वदा पुर्णकामें, कदा बाधिजेनापदा नित्य नेमे, मदालस्य हा सर्व सोडून द्यावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. अर्थ मराठी. या श्लोकात रामदास स्वामींनी मनाने कसे आचरण करावे याबद्दल सांगितले आहे की नित्य नेमाने व पूर्ण मनाने श्रीरामाचं नाव घ्यावं. असं केल्याने संकटांची बाधा होत नाही. या कार्याच्या आड येणारा अहंकार आणि आळस यांचा त्याग करावा. सकाळी उठल्यावर नेहमी श्रीराम नामाचं चिंतन करावं. मित्रांनो, राम हे केवळ नाव नसून दैवी ऊर्जा आहे. सतत व नियमाने राम नामाचं स्मरण करत राहिल्याने ही ऊर्जा आपल्या भोवती एक सुरक्षा कवच तयार करते, जे आयुष्यात येणाऱ्या संकटांपासून आपलं रक्षण करतं. म्हणूनच श्री समर्थ रामदास स्वामींनी नित्य राम नामस्मरणाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं आहे. परंतु जर आपल्यात आळस आणि अहंकार असेल तर ते आपल्या नियमांच्या आड येतात. यामुळे त्यांचा त्याग करणे व शिस्तबद्ध आयुष्य जगणे गरजेचे आहे. नामस्मरणाची सुरुवात पहाटे उठल्यापासूनच करावी, कारण जर सकाळी उठताच आपण राम नामाचं स्मरण करण्यास सुरुवात केली तर संपूर्ण दिवसात राम नाम आपल्या मुखात बसतं, ज्यामुळे चालता फिरता आणि आपलं दैनंदिन कार्य करता सातत्याने दिवसभर आपण राम नाम घेत राहतो. अर्थ हिंदी. इस श्लोक में रामदास स्वामी जी ने मन को कैसा आचरण करना चाहिए इसके बारे में बताया है कि नियमित रूप से और पूरे मन से श्री राम का नाम जपना चाहिए. ऐसा करने से संकट आपको छू नहीं पाएंगे. इस कार्य के रास्ते में आने वाला अहंकार और आलस्य को त्यागना होगा. सुबह उठते ही हमेशा श्री राम का नाम लेना चाहिए. दोस्तों, राम केवल एक नाम नहीं बल्कि एक दिव्य ऊर्जा है. लगातार राम नाम का स्मरण करने से यह शक्ति हमारे चारों ओर एक सुरक्षा कवच बनाती है, जो हमें जीवन में आने वाले खतरों से बचाती है. इसलिए श्री समर्थ रामदास स्वामी जी ने राम नाम के जाप को विशेष महत्व दिया है. लेकिन अगर हम में आलस और अहंकार है तो वे हमारे नियमों के आड़ आते हैं, इसलिए उनका त्याग कर अनुशासित जीवन जीना जरूरी है. सुबह उठते ही राम का नाम जाप शुरू कर देना चाहिए, क्योंकि अगर सुबह उठते ही राम का नाम जपना शुरू कर दिया जाए तो दिन भर राम का नाम हमारे मुंह में रहेगा, ताकि चलते फिरते और अपने रोज के काम करते हुए हम दिन भर लगातार राम नाम का जाप करते रहे. अर्थ English.
In this shloka, Ramdas Swamiji has talked about how the mind should behave. He says, one should regularly and wholeheartedly chant the name of Lord Ram. Doing this will ensure that troubles will not touch you. We must abandon the ego and laziness that stand in the way of this work. One should always chant name of Sri Ram as soon as waking up in the morning. Friends, Ram is not just a name, but a divine energy. By constantly chanting the name of Ram, this power creates a protective shield around us, which protects us from dangers in life. This is why Sri Samartha Ramdas Swamiji has given special importance to Ram chanting. But if we have laziness and ego, they get into the way of our principles. Hence, it is important to give them up and live a disciplined life. One should start chanting the name of Ram as soon as waking up in the morning. Because if you start chanting Rama's name first thing in the morning, the name of Ram will remain on your lips throughout the day. So that while walking, moving and doing our daily work, we continuously chant Ram Naam throughout the day.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास हे संस्कार व सुविचार लोकांपर्यंत पोहोचवण्याकरिता तो नक्की शेअर करा आणि मैत्री दोस्ती कॉर्नर हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. राम कृष्ण हरी.